या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संवैधानिक पद्धतीने भोई समाज गेल्या 5 दिवसापासून तहसील कार्यालयासमोर उपोषण करत आहे. आजच्या उपोषणाला वर्धा मतदारसंघाचे खासदार अमरभाऊ काळे यांनी सुद्धा भेट दिली आहे. काय सांगू शकाल सर, यांची काय समस्या जाणून घेतली?
आज या ठिकाणी वरुड इथे एका कामानिमित्त आलो असताना भोई बांधवांचं या ठिकाणी उपोषण चालू आहे याची माहिती भेटली. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी भेट दिली आणि भेटीअंती त्यांच्या ज्या काही प्रमुख मागण्या त्यांनी या ठिकाणी सांगितल्या होत्या, विशेषतः बोगस पद्धतीनं त्यांच्या न्याय हक माग जे आहे, जे हक्क आहे यांचे, बोगस मच्छीमारांच्या माध्यमातून त्यांच्या जे काही अन्याय या ठिकाणी मच्छीमारांवर होत आहे, त्यांचं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये आपण लक्ष घालावं ही त्यांनी मागणी या ठिकाणी केली आहे. आणि या अनुषंगानं जे बोगस मच्छीमार आणि जे काही आता त्यांनी प्रश्न या ठिकाणी सांगितलेले आहे या संदर्भामध्ये भारतीय आपले जे काही इथले अधिकारी आहेत त्यांच्यासोबत मी स्वतः ते उद्या मी दिल्लीला आहे, परवा त्यांच्यासोबत मी या संदर्भात चर्चा करेल आणि रास्त ज्या मागण्या आहे त्या मागण्या पूर्ण होण्याच्या दृष्टीने मी स्वतः त्यानिमित्तानं या जिल्ह्याचा खासदार म्हणून या संपूर्ण त्यांच्या प्रश्नाचा त्यानिमित्तानं निश्चित मी पाठपुरावा करेन.